आज या ठिकाणी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची मंचर या ठिकाणी देवदत्त निकम साहेब यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा चार वाजता आहे. त्यानिमित्त सर्व भागडीकर ग्रामस्थ आम्ही आज थापलिंग देवस्थान या ठिकाणी प्रचाराचा त्यांचा नारळ वाढून सर्वजण मंचरच्या दिशेने मार्गदर्श मार्गस्थ होत असताना आज या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ उपस्थित आहे. आमच्या गावचा माननीय देवदत्त निकम साहेब यांना ऐंशी टक्के गावचा पाठिंबा आहे. आज या ठिकाणी आल्यानंतर सर्व ग्रामस्थांनी खंत व्यक्त केली होती का आपण पण या ठिकाणी थापलिंग देवस्थानचं दर्शन घेऊ आणि निकम साहेबांना थापलिंग देवस्थानचा आशीर्वाद घेऊनच आपण सभेला जाऊ. आज आमचं इथे येण्याचं कारण म्हणजे दोन दिवसापूर्वी इथं काही आले होते, मलिदा गँग, लाभार्थी गँग या ठिकाणी आले होते. लाभार्थी गँग, मलिदा गँगने इथं सांगितलं की या ट्रस्टीने काय केलं, या पुढच्या उमेदवारांनी इथं अध्यक्ष असताना इथं काय नियोजन केलं, इथं काय सुखसुविधा केल्या, मंदिराचा जीर्णोद्धार केला का, इथं अन्नदान जे सप्ताह चालला होता सप्ताह त्यांनी बंद का केला, अन्नदान का बंद केलं. तर मला त्यांना एवढं सांगायचंय, जेव्हा सप्ताह चालू होता तेव्हा ते सर्वांना माहिती आहे सप्ताह चालू होता, अन्नदान चालू होतं. पण ज्यावेळेस अन्नदान चालू केलं त्यावेळेस वीस हजार तीस हजार लोक यायचे, पुढं पुढं लोक वाढत चालली. त्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जरा दुष्काळ परिस्थिती होती पावसामुळं. त्यावेळेस निकम साहेबांनी असं ठरवलं का आपण हा खर्च अन्नदानावरचा थोडासा टाळू आणि हा सप्ताह जो काय अन्नदानाला खर्च होतोय हा या गावांमध्ये आपण पाण्याकरता तलावांच्या खोली करण्याकरता हा खर्च करू. त्यावेळेस सर्व एकमुखाने पाठिंबा दिला. त्यावेळेस निकम साहेबांना सर्वांनी पाठिंबा दिला, म्हणून निकम साहेबांनी तो खर्च टाळून घेतला, अवैध खर्च टाळून सर्व आजूबाजूच्या परिसरात गावांना तो खर्च वजा केला त्यांनी. आणि आता या ठिकाणी हेच लोक त्यांना प्रश्न विचारतात, पण मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे, ज्यावेळेस निकम साहेब तुमच्याकडेच होते, निकम साहेब पस्तीस वर्ष तुमच्याकडे होते, त्यावेळेस तुम्हाला थापलिंग देवस्थानचं मंदिर दिसलं नाही का, तुम्हाला सप्ताह दिसला नाही का, अन्नदान बंद केलेलं दिसलं नाही का? तुम्ही हा प्रश्न दोन दिवसापूर्वी येता, तुमचा बोगद्याचा प्रश्न बंद झाला, तुम्हाला आता बोगदा दिसायचा बंद झाला, तुम्ही इथं आले थापलिंगचं समोर हा बोर्ड दिसतोय, या बोर्डावरती निकम साहेबांनी पहा मंदिराचं रात्रीचं दृश्य कसं असणार, मंदिर कसं दिसणार, सभा मंडप कसा दिसल, वरती पाहिलं समोरील बाजू उत्तरेकडे कसा दिसल, इथलं सगळं सगळं आराखडा निकम साहेबांनी तयार केलाय. हे मंदिराचा लवकरच जीर्णोद्धार होणार आहे. मग मला एकच विचार येते, ह्या लाभार्थी इथं आले, मीडियाला बाईट दिली, त्यांना हे दिसलं नाही का निकम साहेबांनी इथं केलेलं? आज फक्त हे लाभार्थी हे मलिदा गँग कशा करता बा बदनाम करताय? पण त्यांना आम्ही एकच सांगू जनता का तुम्ही किती निकम साहेबांना बंद करा, बंद तुम्ही बदनाम करण्याचे प्रयत्न करा, पण वीस तारखेला ही जनता वोट ही निकम साहेबाला देणार आहे आणि तुम्हाला तेवीस तारखेला निकम साहेबाचा विजय झालेला निश्चित दिसेल, एवढं सांगतो भागडी ग्रामस्थांच्या वतीनं.
रामकृष्ण हरी.